नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सात जून पुढील दोन तासांमध्ये मार राज्याच्या काही भागात पावसाला सुरुवात होणार आहे. आज विदर्भ, मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि कोकण या भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नाशिक, शहापूर, जुन्नर, रत्नागिरी, चिपळूण, बीड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर आपण या ठिकाणी अंदाज पाहत आहोत. उद्याही राज्यातील अनेक भागात पावसाची शक्यता आहे, पण पुढील दोन ते तीन तासात या भागात पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, ठाणे, रायगड, नाशिक, धुळे, जळगाव, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज राहील. पण या पावसात विजांचा कडकडाट आणि जोरदार वादळी वाऱ्याची शक्यता आहे. या पावसात विजा कोसळण्याचा अंदाज देखील देण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.